तर पणन कायद्यामध्ये दुरुस्ती विरोधात राज्यातल्या बाजार समित्या आज एक दिवस बंद असतील. पणन कायद्यामध्ये बदल होऊ नयेत अशी मागणी राज्य बाजार समिती सहकारी संघानं केली आहे. सीमांकित बाजार आवार, राष्ट्रीय बाजारतळ, उपबाजारतळ निर्माण करणं तसंच आडते, हमाल, मापारी या घटकांच्या विरोधात राज्य शासनानं पणन कायद्यामध्ये दुरुस्तीचा निर्णय घेतलाय. त्यामुळे राज्यातील बाजार समित्या बंद पडून हमाल, मापारी, शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं असं बाजार समित्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा एकदिवसीय बंद पुकारण्यात आलाय. पुण्याच्या मार्केट यार्डमधली सध्याची आणि आजची परिस्थिती सांगतात आमचे प्रतिनिधी मिकी घई.
बाजार समितीचे केंद्रीकरण करणारे दोन हजार अठराचा विधेयक मागं घेण्यात यावं या मागणीसाठी राज्यभरातील जे बाजार समित्या आहेत तेथील कामगारांनी बंदची हाक दिलेली आहे. आता मी पुण्यातील श्री छत्रपती शिवाजी मार्केट यार्ड या ठिकाणी आहे, जिथं दररोज हजारोच्या संख्येने भाजीपाला, फळ या गाड्यांची आवक होत असते. मात्र आज या ठिकाणी एकही गाडी आलेली नाही. काही लोक या ठिकाणी येत आहेत ज्यांना माहिती नाही आहे की आज हे कृषी उत्पन्न बाजार समिती बंद आहे, त्यांना परत तसंच जावं लागतंय. मात्र जर आपण बघितलं तर कडकडीत बंद या ठिकाणी पुकारण्यात आलेला आहे. सगळे दुकानं जे आहेत फळ भाजीपाल्यांची सगळी अशा पद्धतीने या ठिकाणी बंद आहे. जे मागणी आहे त्यांची ते जोपर्यंत पूर्ण होत नाही अशा पद्धतीने त्यासाठी त्यांनी आज एका दिवसासाठी बंदची हाक दिलेली आहे. त्याचबरोबर जे वेगवेगळे कामगार संघटना आहेत, पुण्यातील जे पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये बाबा आढाव देखील मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आझाद मैदानावर ते त्या ठिकाणी एक दिवसाचं त्या ठिकाणी आंदोलन देखील करणार आहेत आणि सरकार दरबारी त्यांच्या जे मागण्या आहेत ते ते ठेवतील आणि सरकारने यामध्ये लक्ष द्यावं आणि यातून तोडगा काढावा अशी मागणी त्यांची आहे. आणि आता सरकार काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP Maza, Pune.
त्यामुळे पणन कायद्यामध्ये दुरुस्ती विरोधात राज्यातल्या बाजार समित्या आज एक दिवस बंद असतील. पुण्यातनं मिकीनं घेतलेला आढावा आपण पाहिला. दरवेळेला या या कालावधीमध्ये वाहनांची आणि माणसांची प्रचंड मोठी वर्दळ मार्केट यार्डात पुण्याच्या दिसून येते. आज मात्र संपूर्णपणे शुकशुकाट आहे. पणन कायद्यामध्ये बदल होऊ नयेत अशी मागणी राज्य बाजार समिती सहकारी संघाची आहे आणि याच मागणीसाठी आज एकदिवसीय संप बंद पुकारण्यात आलेला आहे. त्याचे पडसाद विविध बाजार समित्यांमध्ये उमटल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.